जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील चांदसैली येथील भाऊतात्या कृषी सेवा केंद्र या दुकानावर कारवाई करण्याची बिरसा फायटरची मागणी. चुकीचे औषध फवारणीसाठी दिल्याने शेतातला पूर्ण कापूस खराब झाल्याची शेतकऱ्याची तक्रार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील चांदसैली येथील भाऊतात्या कृषी सेवा केंद्रच्या दुकानदाराने कापूस पिकावर चुकीचे औषध फवारणीसाठी दिल्याने शेतकरी मद्रास उदय वळवी यांच्या 2.5 एकर शेतातील 5 पिशवी पेरणी केलेले कापसाचे पूर्ण पीक खराब झाले आहे. त्या शेतक-यास नुकसान भरपाई मिळावी व चुकीचे औषध देऊन शेतक-यांची फसवणूक करीत मोठे आर्थिक नुकसान करणा-या दुकानदारावर कायदेशीर कडक कारवाई करा व दुकान तात्काळ बंद करण्याची मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात शेतात बी पेरल्यानंतर फवारणीसाठी औषधे व खते घेणा-या शेतक-यांची संख्या कृषी सेवा दुकानात वाढली असून, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. बरेच शेतकरी हे अशिक्षित आहेत. त्याचा गैरफायदा घेऊन भाऊतात्या कृषी सेवा केंद्र दुकानदाराने चांदसैली गावातील शेतकरी मद्रास उदय वळवी यांना कापूस पिकावर फवारणीसाठी बुरशीनाशक अंबिशन, सुजला व इतर चुकीचे औषध दिल्यामुळे 2.5 एकर शेतातील सुमारे 5 पिशवी कापूसचे पीक खराब झाले आहे. सदर शेतक-याने दुकानदाराकडे तक्रार केल्यानंतर दुकानदाराने पुन्हा चुकीचे औषध दिले. असे वारंवार चुकीचेच औषध दुकानदार देत असल्यामुळे शेतातील कापसाचे पीक मरण पावले आहे. शेतातील कापसाचे पीक मेल्यानंतर दुकानदाराने शेतकऱ्यास 1000 रुपये नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न केला. 1000 रुपयांत एवढी मोठी नुकसान भरपाई होणार नाही. यावरून दुकानदाराची चूक लक्षात येते व दुकानदाराला पिकांसाठी फवारणी करण्याचे औषधाबाबत माहिती नाही असे दिसून आले आहे. सदर दुकानदाराकडून अनेक शेतक-यांची फसवणूक झाली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. दुकानदार बोगस व चुकीचे औषध विकून शेतक-यांची फसवणूक व लुबाडणूक करीत आहे. बोगस व चुकीच्या औषधांमुळे पिकांची वाढ होण्याऐवजी पीक खराब झाले आहे. शेतक-याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मेरो। मेहनत काय, कमाई बी पुर्यांगतो जातली ना. पुर्यांगतो चाकरी करणं येतली ना बे, तेमी.
तो वाव हे काय इनाज माजर खर्चूच कर कर, ई पाणी बाबू नी आवणे बाजरी यो. इना मा यू खर्च करी करी नाही रहे ते का होतं काय?
गया मो. पहले सकर कपास बिगड़ी ती भी ते हम तीना 5 लाख लाया. तीसरी बार फसा गया ते भी मोटो मानने दवा कया तीना. मोटो मानने दवा लाया ते कपास मर गयो. कपास मरने बाद में ते पटलो सरपंच भी कया, ताई बाबा एहने होई गेलो से, पटेल काका एहने होई गेलो से. ते दवा डबड़ा मेकराजी, पावती मेकराजी कही देलो से. तेरे बदल कोण आव्यन नी, 8 दे गया. तिना बदल आपो इना काय भी कारवाई करनू पड़े. आमो जरा भरपाई नी आपतुलो ते. अतरी वात सेते आपणी, दुसरं काही नाही बे.